नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, गेल्या बऱ्याच दिवसांपासून पीक विम्याच्या प्रतीक्षेत असलेल्या सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असं अपडेट आहे. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा मंजूर झालेला पीक विमा अखेर वितरण व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, एकंदरीत शनिवारपासून या पीक विम्याचं वितरण होईल अशा प्रकारच्या शक्यता होत्या, तशा प्रकारची माहिती देखील देण्यात आलेली होती आणि अखेर ज्या शेतकऱ्यांचे कॅल्क्युलेशन झालेलं आहे अशा शेतकऱ्यांचा पहिल्या टप्प्यातील पीक विमा वितरण व्हायला सुरुवात ही झालेली आहे. मित्रांनो, साधारणपणे एकशे एकतीस कोटी रुपयांपर्यंतचा पीक विमा हा पहिल्या टप्प्यामध्ये या शेतकऱ्यांना वाटप केला जाणार आहे. साधारणपणे सोलापूर जिल्ह्यातील दोनशे तीस ते दोनशे ऐंशी कोटीच्या आसपासची पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाईल अशा प्रकारची माहिती समोर येत आहे. आणि याच्यामध्ये पहिल्या टप्प्यातील जे शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांचा क्लेम पीक विमा आता पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून वितरण करायला सुरुवात ही करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपण पाहिलं होतं की यापूर्वीच मंजूर झालेल्या बहुतांश सर्व जिल्ह्यातील पीक विम्याचं वितरण करण्यात सुरुवात करण्यात आलेली होती, परंतु जे काही उशिरा क्लेम मंजूर करण्यात आलेले जिल्हे होते ज्याच्यामध्ये अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, या जिल्ह्यातील पीक विम्याचं वितरण होणं अद्याप देखील बाकी होतं. याच्यामध्ये अहिल्यानगरचं दोन तीन दिवसांपासून वितरण सुरू झालेलं होतं, मात्र सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पीक विम्याची अद्याप देखील प्रतीक्षा संपलेली नव्हती आणि अशाच आता प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, याच्यामध्ये करमाळा भागातील शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात क्लेम क्लेम हे दाखल करण्यात आलेले होते आणि याचप्रमाणे बार्शी तालुक्यातील देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहेत. याचप्रमाणे माळा, मंगळवेढा असेल, दक्षिण सोलापूर असेल या भागातील शेतकऱ्यांचे सुद्धा मोठ्या प्रमाणात क्लेम आहेत आणि अशाच प्रकारे दोन लाखांपेक्षा जास्त क्लेम्स आता या पीक विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप हे सुरू करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, अशाच प्रकारे इतर ज्या जिल्ह्याचे अपडेट येतील ते अपडेट सुद्धा आपण वेळोवेळा जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुमच्या जिल्ह्याला किती पीक विमा मंजूर झालेला आहे, कोणत्या प्रकारामधून पीक विमा मंजूर झालेला आहे हे जर तुम्ही पाहिलेलं नसेल तर त्याच्याबद्दलची पूर्वी माहिती आपण घेतलेली आहे. तर मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यातील पीक विमा मिळाला का, तुम्हाला किती पीक विमा आला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.